पहा, आता एका गवळणीचा विचार फारच वेगळा आहे, कारण समाधी लावली म्हणल्यावर काहीच दिसत नाही की हो. समाधी लावलेल्या माणसाला किंवा झोपलेल्या माणसाला सारखंच असते, कारण हा पडून असतो, तो बसून असतो. ती समाधी लावलेली आहे, संसारातलं काही कार्य झालेलंही आठवत नाही, आवाज बी येत नाही, पण समाधीपेक्षा तिला असं वाटलं या मुरलीचा स्वर समाधीपेक्षा बी श्रेष्ठ आहे, कारण त्यांनी आपल्याला बोलू लागलेलं आहे ना. या परमेश्वराच्या पलीकड म्हणजे समाधीच्या पलीकडची गोष्ट आहे परमेश्वर, म्हणजे परमेश्वराचं दर्शन घेणं हे महत्त्वाचं आहे. समाधी सुख तिनं सोडून दिलेली आहे आणि मुरलीच्या आवाजावर निघालेली आहे.
नाना साधने दळण धंदा सांडून चालली एक मुद्दा, एक सांडून वाद प्रतिवादा परमानंद पाहू झाले.
काही बोलत होते, काही वाद करत होते, काही अनेक संसाराचा धंदा करत होते, ते सगळं सोडलं आणि जंगलामध्ये मुरलीचा आवाज ऐकल्यानंतर बासरीचा सगळ्याच गवळणी ज्याच्या कानावर आवाज पडला, कोणतंही काम असो मग, कोणी लेकराला पाजवीत असेल, कोणी स्वयंपाक करत असेल, कोणी पूजा करत असेल, कोणी दूध काढत असेल, कोणी घुसळण करत असेल, अनेक संसारातले कामं करत असताना सगळे कामं सोडून दिले, सगळे तिकडे जाण्यासाठी निघालेले.
ऐशा गोपी चालल्या समस्त, कृष्ण चरणी झाल्या सक्त, वृंदावनी पावा वाजवीत ऐकून निश्चित धावती.
आता या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा त्या वृंदावनीमध्ये पावा वाजू लागलेली आणि पावेमध्ये या सगळ्या गवळणीला हाक मारलेली आहे. यांनी त्यांचा आवाज ओळखलेला आहे. श्रीकृष्णाचा पावा आपल्यालाच बोलू लागलेला आहे, हे त्यांना दृढ निश्चय झालेला आहे आणि सगळ्याच गवळणी त्या ठिकाणी जाऊन पोहोचल्या.
असंख्य गोपीची मंडळी वेगे आली हरी जवळी, भोवता वेष्टीला वनमाळी गोपी सकळी मिळून या.
जंगलामध्ये श्रीकृष्ण परमात्मा एकटेच होते. सगळ्याच गवळणी त्या ठिकाणी असंख्य म्हणलेलं आहे, म्हणजे त्यांची संख्या नाहीये. सगळ्या गवळणी श्रीकृष्णाच्या भोवताल जमलेले आणि एकटा श्रीकृष्ण परमात्मा बासरी वाजू लागलेला आहे. त्या ठिकाणी सगळ्याच जमल्या. जमल्यानंतर परमात्माला काय म्हणतात ते ऐका.
हरी म्हणे तया ते सांडून आग्रह धर्माते, चाकोनी आणि झपटी ते किमर्थ येथे पातला.
पहा, देवानी परीक्षा घेऊन, त्याचं नाव आहे परीक्षा. देव बोलवलंय कोण? यांनी. व्रत केले त्यांनी यांच्यासाठी, कारण हे कार्य दोन्ही जुळत आले. या ठिकाणी सगळ्यांनी जमल्यानंतर श्रीकृष्ण परमात्माने सांगितलं, वा या रात्रीला एवढ्या टाइमला तुम्ही इथं का आलो? घराचा सगळा परपंच सोडलेला आहे तुम्ही, आपल्या पतीला सोडलं, लेकराला सोडलं, आपला घरातलं काम संसाराचं सगळं सोडलंय आणि सगळं मायेला त्याग करून तुम्ही इथं का आलो? असं बोलल्यानंतर श्रीकृष्ण परमात्माला गवळणी काय म्हणतात ते आहे.
आपुला पती तो ईश्वर मानुनी भजावे निरंतर, ऐकता काने उत्तर गोपी सदगद झाल्या.
त्यावेळेस देवानं सांगितलं, आपला पती म्हणजेच ईश्वर आहे आणि आपल्या पतीला सोडून तुम्ही या ठिकाणी येणं म्हणजे तुमचं चूक आहे. तुम्ही इथे यायला नाही पाहिजे होतं. आपला संसारच, आपला पतीच आपलं सगळं काही आहे. सगळं असताना तुम्ही या ठिकाणी सगळं टाकून या ठिकाणी का आलो, असं बोलल्यानंतर गवळणी काय उत्तर देतात ते ऐका.
आहा मंगलधामा श्री कृष्णा, आम्ही सांडुनी संसार तृष्णा, शरणालो तुझ्या चरणा, तू या वचना बोलसी.
या ठिकाणी गवळणी बोलू लागल्या, हे परमेश्वरा तू कसा आहेस? मंगल आहेस, अमंगल नाहीस. आणि मंगल धाम आहेस तू. धाम म्हणजे देवाचं घर किंवा देवाचा वाडा किंवा देवाचं गाव, ज्या ठिकाणी देव राहतो त्याला धाम म्हणतात. तर तू मंगलाचा धाम आहेस. तुझ्यासारखं मंगल दुसरीकडे नाहीये, दुसरीकडे सगळं अमंगल आहे, मंगल नाहीये. आणि तू आम्हाला असं जर बोलल्यानंतर आम्ही आता तुला सोडून कुठं जावं? आसरा तुझा आहे आणि तुझ्याच आसरेसाठी आम्ही तुझ्या जवळ आलेलो आहे. असं या ठिकाणी गवळणी आनंदानं त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्माला उत्तर देऊ लागल्या.
अद्वय दृष्टीने पाहिले जरी तुझी अससी पतीच्या अंतरी, येते तुझी मुखारी ऐकता पुतनारी हसतस.
पहा, गवळणी चतुर होत्या. त्यांनी सांगितलं, देवा द्वैत आणि अद्वैत, द्वैत म्हणजे दोन भाग झाले, मी वेगळं तू वेगळं, अद्वैत आहेस तू. पतीच्या अंतरामध्ये तूच आहेस, कारण पतीचं अंतकरण म्हणजे जे आत्मा आहे ना तूच आहेस, आणि तू म्हणजेच पती आहेस, पती म्हणजेच तू आहेस. सगळ्याच्या शरीरामध्ये तू भरून उरली, चराचरामध्ये तू भरलेला आहेस, तू वेगळा नाहीस, कारण सगळं ब्रह्मांडामध्ये भरून तू वेगळा आहेस. असं या ठिकाणी बोलल्यानंतर श्रीकृष्ण परमात्मा आनंद वाटलं त्यांना आणि परमात्मा हसले आणि हसून गवळणीला काय म्हणतात ते ऐका.
त्यांचा अंतर्भाव जाणून वश झाला मोक्षधामी, रासमंडळ रचोने चक्रपाणी खेळत.
आता या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्माला आनंद का झाला? यांनी सर्वस्वाचा त्याग केलेला आहे, संसाराचा त्याग केला, मुलाबाळांचा त्याग केला, पतीचा त्याग केला. एकच तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळी व्हावा पांडुरंग. तसं या ठिकाणी कर्ण निश्चय त्यांचा असा झालेला आहे, या संसारात काहीच नाहीये, एक परमेश्वर सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, तू एकच परमेश्वर खरा आहेस, म्हणून देवा आम्ही तुला शरण आलो. असं या ठिकाणी.